शहापूर तालुक्या येथील तानसा अभयारण्यातील वैतरणा वन्यजीवन वनपरिक्षेत्रातील कारीपाडा येथे पक्षी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली आणि डॉक्टर सलीम अली यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक 5 ते 12 नोव्हेंबर या कालावधीत हा पक्षी सप्ताह साजरा केला जात आहे. या अनुषंगाने तानसा अभयारण्यातील वैतरणा वन्यजीव परिक्षेत्रातील कारीपाडा येथे पक्षी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सदर या पक्षी सप्ताहामध्ये येथील परिमंडळातील शाळा व गावांमध्ये पक्ष्यांबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच कारीपाडा निसर्ग पर्यटन केंद्र या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या वन उद्यानास अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांचे नाव देऊन या वन उद्यानाचे उद्घाटन ठाणे वन्यजीव विभागाचे उपसंरक्षक राहुल गवई यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर पर्यटन केंद्र कारीपाडा या ठिकाणी पक्षी निरीक्षणाने कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. जंगल परिसरात पक्षी निरीक्षण करण्यात आले. या निरीक्षणामध्ये वनपिंगळा, बगळा, बदक, कोतवाळ, पोपट, सुतार पक्षी, भरद्वाज आदी पक्षी दिसून आले असल्याची माहिती वनक्षेत्रपाल प्रकाश चौधरी यांनी दिली. यावेळी उपवनसंरक्षक राहुल गवई, सहाय्यक वनसंरक्षक दत्तात्रय मिसाळ, वनक्षेत्रपाल प्रकाश चौधरी, वनक्षेत्रपाल गणेश परहार, वन्यजीव अभ्यासक व पाऊल कन्व्हेन्शन फाउंडेशन अध्यक्ष सुनील लाड, सदस्य रोहिदास डगळे, मनीष व्यापारी, वनमित्र विनोद धलपे आदी वन अधिकारी, कर्मचारी व वन पक्षीमित्र, माहुली निसर्ग न्यास पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.